पाकिस्तान आपल्याला म्हणत होतं, पाकिस्तान बोलेगा, हिंदुस्तान की माए बोलेगी अपने बच्चे को, पाकिस्तान आ रहा है. आता पाकिस्तानवालेच म्हणत असलेले, आई, बहिणी, स्वतः बाप पण म्हणत असेल, भाऊ पण म्हणत असेल, जाग मत बेटा, सो जाओ, हिंदुस्तान आ रहा है. आवाज बेटा. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, रात्रीपासून आली बघा फ्लाईट. आत्ता काल दिवसभर फ्लाईट नाही. आता सगळ्यांच्या सुट्ट्या रद्द झाले, सुट्टीवर कुणी नाही, सुट्टीवर गेले त्यांना बोलवायला लागलेत. सुट्ट्या ज्या ज्या कन्फर्म होत्या सगळ्या कॅन्सल झाल्या, सुट्टीवर कुणीही जात नाहीत. खूप सारे माझे भाऊबंद वीर जवान वीर जवानांची सुट्ट्या बंद केल्यात सर्वांच्या सर्वांच्या असं नाही. आणि रात्रभर आमची टीव्ही चालू होती आणि तुम्ही पण बघत आहात की आतून एक तरफ खूप खुशी होते मला, एक साईडनं खूप म्हणजे एवढी खुशी होते, दुसऱ्या साईडनं वाईट पण वाटतं आणि भीती पण वाटते. हे सगळ्या गोष्टी माझ्या आपल्या मनात व्हायला लागली. तर रात्री मला आजपर्यंत हत्याराची नावं माहित नव्हती. आपण नुसतं पहिल्याच कबरे सेव्हन्टी वन में ना ऐसे पहिल्याच म्हणजे असं ऐकायचं की एकाहत्तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये असे सालीमध्ये असे भांडणं झालेली, लढाई झालेली, असं झालेलं, तसं झालेलं. भयंकर ह्यावेळी बघितलं. हे ती मागं झालेलं त्याच्यापेक्षा भयंकर आता बघितलं डोळ्यानं, ते पण लाईव्ह. मी एवढी म्हणजे मी काय सांगू शकत नाही. असं ते भंगारातनं आणलेलं हत्यार आपण खरेदी करत नाही. एक चायना मॉडेलमध्ये भंगारच आहे, भंगारच आहे. सोनू बनकर. तर चहा आता मी आम्ही साडेनऊ वाजून गेले. तर गायू आताशी म्हणजे गाई उठले, गा पिलूचा ऑनलाईन क्लासेस चालू आहे. शाळा तर तीन दिवसासाठी पंजाब कहा कुठं कुठं सगळी बंद करून टाकलेली आहे. रात्री एक वाजेपर्यंत पाकिस्तान अटॅक करत होता आणि बळण तिकडं इकडं जाऊन पाकिस्तान ह्याला अमेरिकाला ह्याला त्याला म्हणतंय की लढाई थांबवा हिंदुस्थानकडून, आणि आपल्यावर अटॅक करत होता. त्यांचे एक पण असे हात ही आहेत ना आपल्यावर अटॅक, एक पण अटॅक आपल्यावर झाले, सर्व त्यांचे तहस नहस केलेले आहेत आपले हिंदुस्थान इंडियन आर्मीने, आपले आपले वीर जवान भावबंधाने. तर ते आपल्या समोर काही टिकणार नाही. पण कसं असतं, आपले सिव्हिलियन खूप भेतात आणि त्यांच्या घराचे पण खूप म्हणजे उद्ध्वस्त व्हायला लागलेत असे इकडं तिकडं म्हणजे प्रॉब्लेम येतोच ना. तर आपला इतका भारत दयाळू आहे ना, इतका दयाळू आहे. आणि काय सांगायचं त्यांचं, कोणसा रे ए- कोणसा उनका अपना कल ये कर दिया?
G F seventeen.
G जे जे मला एक पण हत्याराचं नाव माहित नव्हती, सांग.
J F seventeen. एफ सिक्सटीन मार दिया है, जे एफ सेवनटीन में से एक कूदा था, उसको पकड़ लिया.
एफ से
जे एफ सेवनटीन.
नहीं नहीं, एक मार दिया ना पहले वो कल का.
वो उससे एफ सिक्सटीन.
एफ सिक्स्टीन था ना?
अमेरिका से लिया था.
हा, एफ सिक्स्टीन ला नाही वे तेच केलं, कारण आपलं जात होतं. ती ती काल व्हिडिओ टाकला मी शॉर्ट, ते बघा तुम्ही. आणि ती एफ सिक्स्टीन ला मारलं, पूर्ण त्यांचं थेस ना, ती एकदम भंगारासारखं दिसते. मी एवढं हसले ना त्या हत्याराला बघून, बाप रे बाप, काय आहे. आणि आता जी एफ सेव्हन्टीन ना?
जे एफ.
हा, सेव्हन्टीन रात को दिखा सोनूला.
दो मारते हैं.
हा, सगळेच उडवलेत. आणि त्यांनी किती शंभरापेक्षा जास्त त्यांनी ड्रोन आणि यांनी अटॅक केलाय काल आपले अं, जम्मू आणि अं, काश्मीर आणि क- कांगा अं, तिकडे सगळं कुपवाडा, मी जिथं होती नगरोटा, असे खूप पंधरा आपले सि- तर पठाणकोट असले सिटीवर खूप मोठे सगळं ते करत होते अटॅक. मी सगळे ऑनलाईन बघत होतो, आपल्याला काय कळत नव्हतं. फटाके अं, उडल्यासारखं असं होत होतं. जर एवढे अटॅक केले त्यांचं, आज सुने फ्लाईट चल रही है है ना. तर सगळे मला काही माहित नव्हतं. पाकिस्तान आपल्याला म्हणत होतं, हिंदुस्तान बोलेगा, हिंदुस्तान की माए बोलेगी अपने बच्चे को, पाकिस्तान आ रहा है, सो जाओ बेटा जल्दी, असं. तर आता त्यांना कळालं असल हिंदुस्तानची काय काय आहे, कोण आहे, कसं आहे हिंदुस्तान, हे कळालं असल. आता पाकिस्तानवालेच म्हणत असलेले, आई, बहिणी, स्वतः बाप पण म्हणत असेल, भाऊ पण म्हणत असेल, जाग मत बेटा, सो जाओ, हिंदुस्तान आ रहा है. तर हे लागू त्यांच्यावर होतं, ठीक आहे. जे बोलून दाखवतात ते करत कधी नाही, जे बोलत नाहीत ते करून दाखवतात. पण कसं आहे, आपलं भारत लय दयाळू आहे. आणि जे झालेत ना कालचे घटना, खूप भयानक देवा, आम्ही कधीच बघितलं नव्हतं. आणि काय बोलावं काहीच कळना झालंय मला तर एवढी. आणि काय आहे, नेव्हीची आपली विक्रांत, ते सुद्धा मी पाहिलं नव्हतं, नुसतं ऐकून होती की हा य- आपली ही अशी विक्रांत असं आहे. जवळ जम- आपले फौजी साहेब मला कधीच काय बोलत नाही, कधीच कधीच समजत ते घाबरती म्हणून सांगत नाहीत. पण आम्ही ते नव्हते काल. सोनू मी दो दोघंच एक वाजेपर्यंत टीव्ही चालू होती, जोपर्यंत लाईव्ह दाखवत होते, चालू होती ना तोपर्यंत. मग दीडला जाऊन थोडंसं आराम केलो, लगेच चारला उठलो. चार वाजून वीस मिनिटाला परत अटॅक केला त्यांनी. हा, मला झोपच नाही, रात्रभर झोप नाही. म्हणजे दीड वाजता जाऊन झोपले, पण झोप कुठे येते? भीती येते, भीती वाटते, अजीबसं वाटतंय. आणि अं, काय चाललंय काय नाही. क्या कर रही बेटा? ऑनलाईन क्लास चल रही है ना? तर तेच मी हा, ब- किशा को भी बना दे.
बना लूं?
तर का नाही हे आलेच नाही, मग तेच चालू होतं. मला सांगा आता त्या.
जनरल वगैरे आपल्या बहिणी आहेत, ते बघत असताना नाव तर घेत नाही, तेव्हा सोशल मीडियावर आहे. आता कोण कुणाला कमी नाही, कोण कोण शेर आहे तर सव्वा शेर आहेत सगळ्यांना, ठीक आहे. त्यांना कळालं असेल पाकिस्तानला, पाकिस्तान इकडून तिकडून सगळ्याकडं हात जोडून अं, गिडगड म्हणजे हे करतंय की थांबवा हिंदुस्थानला आणि आपल्यावरच अटॅक करतंय. पाकिस्तान इतका निर्दय आहे तो मरण्यासाठी, म्हणजे पाकिस्तान पूर्णच आतंकवादी आहे. त्यांची सेना पण आहे ना त्यांची, ती पण आतंकवादीच आहे, ते आतंकवादीच आहे. त्यांना निर्दय, त्यांना काय कसं कळत नाही काय माहित. किती परिवार नुकसान होतंय, किती परिवार ज्याने आपण श- अं, जे ऑपरेशन सिंदूर आपण अटॅक केला आपल्या भारताने, ते सांगून केलं, पण कसं नुसतं ते जे आहेत कोण आतंकवादीचा हे ट्रेनिंग वगैरे ते सेंटरच उद्ध्वस्त केलेले, बाकीचं काही नव्हतं. आ, ती काय करते, आपले सिव्हिलियनवर अटॅक करत आहेत, आपल्या ज्याची चुकी नाही त्याच्यावर. पण इंडियन आर्मी इंडियन आर्मी आपली एवढी स्ट्रॉंग आहे. खरं सांगते मी, मोदी प्राईम मिनिस्टरला एवढी मानते का नाही, बाप रे बाप, मी पहिल्यांदा बोलली त्यांच्याबद्दल काल रात्री. सोनू बोली प्राईम मिनिस्टर मुझे इतना, मी सोनूला सांगितलं मोदींना हात जोडून प्रणाम आहे माझा. आणि दुसरी गोष्ट, माझ्या भावांसाठी खूप सारी प्रार्थना करा. इंडियन आर्मीचे आपले जेवढे पण वीर जवान आपले भारताचे आहेत त्या भावांसाठी सर्वांनी माझ्या बहिणीनं, आपला परिवार जे पण आहे त्यांच्यामुळं आपण सुरक्षित आहे. काल बघितलं ना किती अटॅक झाले, त्या अटॅकमध्ये जेवढे आपल्यावर हे होत होतं अटॅक, त्याच्यामध्ये आपलं घर किती, आपला परिवार किती उद्ध्वस्त, कोण राहिलं असतं कोण नाही, एवढं फक्त आणि फक्त इंडियन आर्मीमुळं आपण आहे. तर त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करू शकतो ना. आतून एवढी मला अजीबसा खुशी पण होते, अजीबसी भीती पण आहे, अजीबस म्हणजे वेगवेगळं, मी कुठलं काय सांगू मला तेच समजना झालंय. एवढं आम्ही रात्रंदिवस बघत आहे आणि आम्ही तर खूप जवळ आहे, एकतर आर्मी परिवार आहे, त्यामुळं आम्हाला एवढी म्हणजे एवढं विचार येतं ना, फक्त मी बोललेलं ऐकायची पहिली, आता सोळा स्वतः डोळ्यानं बघते. तर माझ्या बहिणीनो, मी खरंच हात जोडून विनंती करते तुम्हाला की भावांसाठी आपल्या आपले परिवार नसला, आपल्या परिवारातलं कुणी आर्मीमध्ये नसलं तरीही तुम्ही पर प्रार्थना करा, कारण ते आहेत म्हणून आपण आहे. इंडियन आर्मी आहे आपली, वीर जवान भाऊबंध आहे म्हणून आपण आहे. तर तुम्ही सर्वांनी प्रार्थना करा, जीत आपलीच आहे. आपण सत्याची बाजू, सत्याची जीत होते आणि सत्य आपण सत्याच्या बाजूने लढत आहे. आपण कधीही अ, कुणाला नुकसान पोचवायचा प्रयत्न करत नाही. भारत आपला एवढा दयाळू आहे की आजपर्यंत जर, जर रात्री विचार केला असताना त्यांच्याकडे जे पण हत्यारं आहेत त्यांच्याकडं, त्यांनी ती सगळे आपले आपण काय केलं, जे पण अटॅक काल केलं पहिलं ते त्यांनी आपल्यावर केल्यावर आपण फक्त त्यांच्या जे पण आपल्यावर अटॅक करत होते त्याच हत्यार, जे पण अ, त्यांच्यापाशी हे आहेत ना हत्यार, त्याच्यावरच त्यालाच आपण हे करू उद्ध्वस्त करत होतो की बाबानो, ही लढाई थांबली पाहिजे आणि अ, अटॅ- एक दुसऱ्यावर हे मतलब होतंय का नाही ते होऊन अटॅक आलं. तर त्यामुळे का नाही तीच आपण उद्ध्वस्त करत होतो हत्यारं त्यांचे जे जेवढे पण जी एफ आहे हे वगैरे. तर कसं आहे, त्यांनी काय केलं, ते सोड नुसतं ते आपल्यावर हे, मग आपण काय नुसतं त्यांच्या हे हे नुकसान करतो.
अपन ने रात को पर गुस्सा आने पे उसके घर के पास में मार दिया, बीस किलोमीटर पास में.
हाँ. हा तर सांगा, आपण जर विचार केला, त्यांच्यापाशी काही हत्यारं नाहीत तसे. आता आपल्यापाशी एवढे स्ट्रॉंग एवढे स्ट्रॉंग हत्यार आहेत ना, ती बघितलं ना, पुरं पाकिस्तानला आपण काल उद्ध्वस्त करून टाकलं असतं. पण आपला भारत खूप महान आहे. भारत कधीही तो परिवार पण आपला परिवार म्हणून विचार करतात की भाई, त्यांच्या पण घरात मुलं बाळ, बायका, पोरं, आई, बहिणी असतील, म्हणून ती विचार करून सोडून देते. फक्त त्यांच्या हत्याराला आपण नुकसान पोचवत होतो. ते काय करतात, साईडला सगळं राहिलं, नुसतं आपल्या आम आदमी सिव्हिल माणसावरनी आणि नुकसान म्हणजे इथं तिथं आर्मी सोबत पण लढत नाहीत ती. आपल्या जी नॉर्मल व्यक्ती राहतात, सिव्हिलियन, त्यांच्यावर अटॅक करून त्यांना म्हणजे सुन चा- चालू हो गया आज फ्लाईट, तीन हो गई अभी व्हिडिओ बनाते. काल दिवसभर बंद होते. तर अशी करते पाकिस्तान. पाकिस्तानवर कधी विश्वास करायचा नाही. इकडून तिकडून रडतं आणि रडलेलं दाखवतं आणि दुसरीकडून चालू करतं. त्यामुळे ना अशी आर्मी आपली स्ट्रॉंग आहे ना, आता खूप स्ट्रॉंग आहे. त्याला कळालं असेल, पण काय करणार आहे तो? तो किती कळालं तरी तो माणूस थांबणार नाही. ती माणूस म्हणते पाकिस्तान थांबणार नाही. तर चला, सगळ्यांनी मिळून प्रार्थना करा आणि अन्न पाणी, त्यांचं राहणं, झोपणं, खाणं, पिणं, सगळ्याची झोप उडलेली आहे. आपणच घरात सुरक्षित असून पण आपली अवस्था अशी आहे. जे भाऊबंद आपले असते.
इधर बैठो, उधर मत जाओ, पापा ने मना किया, पास में.
आता आर्मीमध्ये पण आता तुम्ही लेडीजला पण बघत असताना जनरल वगैरे, त्यांचं नाव तर घेत नाही, पण सोशल मीडियावर बघत आहे, न्यूजवर बघत आहेत. त्या मॅडम लोक पण आता नाही ते पण आहेत ना, रात्रंदिवस ते बिचाऱ्या पण झोपत नाही. हा ऑपरेशन सिंदूर चुकीचा झाला नव्हता. आपल्या एरियामध्ये येऊन आपल्याच हा उद्ध्वस्त केले. फक्त आपण काय केलं होतं की थांबवण्यासाठी आतंकवादीलाच केलं होतं उद्ध्वस्त आणि त्यांनी. तर चला, जे पण आहे आपण बघू. आणि फक्त आणि फक्त आपल्या ह्याच्यासाठी, आपल्या वीर जवान भावांसाठी सगळ्यांनी मिळून प्रार्थना करा.
ठीक आहे, ह्याच्यापेक्षा अपेक्षा काहीच मागू शकत नाही. आणि भारत जिंदाबाद था, है और रहेगा असं म्हणतात. ती हायच, आपलं हायच, भारत आहे. त्यांना कळालं असेल. आप सो जा, पाकिस्तान बोलेगा. दुबारा म्हणते, पाकिस्तानवरच लागू होतं. मी लय हसले, हे तर त्यांच्यावरच लागू होतंय. बेटा सो जाओ, हिंदुस्तान आ जाएगा. डर डरून झोपले असतील, पण दाखवतेत कुठं? ती दाखवत नाहीत. लय हरामी भिकारी, भिकारी पाकिस्तान आहे, भिकारी. आणि त्यांच्याकडं ते ह्याच्यामधली हत्यार आहेत, भंगार, भंगारातली हत्यारं. त्यांना भीती घालते बळण व्हिडिओ. आणि त्यांच्या सोनू, रात को देखा तूने उन, उनके युट्यूबर त्यांचे सगळे त्यांची पोल खोल केली.
हाँ.
हमने सर्च मारा है. मी पण लय हसली. सर्च केलंय म्हणते, सात आठ महीने की पहले की पिक्चर है, ये वीडियो है, पाकिस्तान में ऐसा कुछ भी नहीं है और हिंदुस्तान ने जो भी अटैक किया था वो आतंकवादी के ट्रेनिंग सेंटर पे था, आतंकवादी उन पे किया था, आम आदमियों पे, हम पे कुछ नहीं किया था. वो जब हम पे हो जाता तो हम कोई नहीं बच पाते आणि पाकिस्तान में कुछ नहीं है, पाकिस्तान बहुत ये है. सगळे त्यांचेच हे व्हिडिओ नकली चालवायला लागलेत रिपोर्टर. असं काही नाही. रिपोर्टर म्हणतात आम्ही जागलोय, ती जागी नाही, झोपलेले आहेत. सगळे त्यांचेच युट्यूबवर टाकायला लागलेत पाकिस्तानचे. तर ते सगळंच कळालंय, हे का नाही?